नमस्कार. इथे ओवी ही घरामध्ये खेळत असते ते बघून ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या तिला म्हणते, काय गं कसला गोंधळ घालतेस, एका जागी शांत बसून तुला खेळता येत नाही का? तेव्हा ओवी म्हणते, अगं ऐश्वर्या आंटी मला खेळू दे ना, असं काय करतेस तू? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सांगितलं ना एका जागी बस, इथे आधी माझ्या डोक्याला टेन्शन आहे आणि इथे नुसता आवाज करते, जा तिकडे. असं म्हणून ऐश्वर्या तिच्या एक थोबाडीत वाजवते आणि तिथून तिला ढकलून देते. आता ओवी ही रडत रडत जानकीजवळ जाते आणि जानकीला घडलेला प्रकार सांगते. तेव्हा जानकीला खूप राग येतो. जानकी तावातावाने खाली येते आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीवर हात उचलायची? अगं ती लहान आहे, एवढी पण अक्कल नाही का तुला? लहान मूल खेळणारच ना, ती खेळत असताना का तिला त्रास देत होतीस? आणि तुला एवढं कसलं टेन्शन आलं आहे? अगं दुसऱ्यांचं वाईट केल्यावर तुला टेन्शन येणारच ना, तुझं वाईट होईल म्हणून. अगं एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे जर माझ्या मुलीच्या अंगाला जरी हात लावलास ना तर तोच हात तोडून तुझ्या हातात देईन. लाज नाही वाटत तुला लहान मुलांवर हात उचलताना? तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश म्हणतो, काय झालं हो जानकी? तर ओवी रडत असते. ऋषिकेश म्हणतो, माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी? आधीच सांगितलं होतं, जर माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी आले ना तर एकेकाला मी सोडणार नाही. काय झालं जानकी बोल. जानकी म्हणते, ऐश्वर्याने तिच्यावर हात उचलला. ते ऐकून ऋषिकेशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ऋषिकेश येतो आणि ऐश्वर्याच्या सटासट थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीवर हात उचलायची? मी या आधीसुद्धा सांगितलं आहे, माझ्या मुलीच्या डोळ्यात मी पाणी बघू शकत नाही. सारंग म्हणतो, दादा काय करतोयस तू हे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय करतोयस, पुढे ये दाखवतो तुला, पण कसा उलटा पाडतो ना तेच बघ. माझ्या मुलीच्या डोळ्यात जर पाणी आलं तर मी एकेकाला सोडणार नाही. तिची काही चूक नसताना तिला का तू हात उचललास, का तिला मारलंस तू? लाज नाही वाटत तुला असं वागताना? आणि तू रे बायकोचा बैल, तुझ्या बायकोला समजाव ना, माझ्यावर काय आवाज चढवतोस? सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही का असं केलात, का ओवीवर हात उचललात? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ती कार्टी किती त्रास देत होती, किती आवाज करत होती. तेव्हा जानकी म्हणते, ए शब्द सांभाळून वापर जरा, कार्टी काय, तिचं नाव आहे ओवी. तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्याची चांगलीच घाण काढतात. आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या कशाला तुम्ही काही करत बसता, चला इथून. असं म्हणून सारंग ऐश्वर्याला घेऊन जातो. आता ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो, कारण जानकी आणि ऋषिकेश दोघांनीही तिच्या सटासट कानाखाली वाजवलेल्या असतात. तर आता ऋषिकेश म्हणतो, बघितलंस ना जानकी कशी बाई आहे ती, अगं तिला लहान मूलसुद्धा समजत नाही, लहान मुलांनासुद्धा ती सोडत नाही, ओवीवर हात उचलते, लाज नाही वाटत का हिला? तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश शांत व्हा, मी तिला व्यवस्थित सगळं सांगितलं आहे, इथून पुढे ती असं नाही करणार आणि जर केलं तर तिचा तो हात तोडून मी तिच्या हातात देईन. आता जानकी आणि ऋषिकेश बोलत असतात की नानांना कुठे शोधायचं, नाना मुळशीतच आहे, काही करून त्यांना शोधलं पाहिजे. तर इकडे ऐश्वर्या विचार करत असते की काही करून तो म्हातारा त्या जानकीच्या हाताला लागला नाही पाहिजे. आता नानांना जानकी ऋषिकेश कसं शोधून काढणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.